नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व दिग्गज, मी यांच्यातलीच एक आहे. <laughs> तर आज हा सन्मान होतोय त्याबद्दल मी सरांचे आधी आभार मानते. सगळ्यात सुरुवातीला कोऱ्या पटलावरी मनाच्या तूच उमटवी शब्द गाणे आणि हात धरुणी माझा गिरून घेतो लेखणीने, तू बुद्धीची देवता तूच करता न करविता, शब्द फुलेही तुला वाहते एकदंता विघ्नहर्ता. तर सगळ्यात आधी मी आज सांगू इच्छिते की आज 31 मे आहे, तर पुण्यश्लोक अहिल्या मातोश्रींची आज 300वी जयंती आपण साजरी करतोय. आणि योगायोग असा की कालच आमचा चित्रपट धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर हा रिलीज झाला आणि कालच संध्याकाळी माझं सुंबरन मांडलं हे गीत त्यातलं प्रदर्शित झालेलं आहे. तर त्याची सरांनी मला विचारलं होतं की ह्या गीताबद्दल तुम्ही काय काय कशा प्रकारे तुम्हाला हे मिळालं किंवा त्याबद्दल प्रवास थोडा सांगा. तर मी सांगेन सुरुवातीला की vallari prakashan हे आमचं माहेरघर आहे, हक्काचं, पहिली गोष्ट आधी. तर माहेर नावाच्या तळ्यावरती पक्षी येतात, किलबिलाट करतात, सुखावतात, आनंदतात, वेदना क्षमतात आणि शेवटी मग पक्षी परततात मायेची ऊब घेऊन आपापल्या घरी. आणि त्यावेळेस जी झेप घेतात तशीच काहीशी झेप मला मधुमालतीकडून मिळाली. माझा पहिला प्रातिनिधिक काव्यसंग्रह मधुमालती, आणि त्यातलीच एक कविता मी एक पोस्ट केली होती, विठ्ठलावरती कविता आहे ती. तर ते या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, त्यांनी ॲक्च्युली वाचली, त्यांना एवढी आवडली की त्यांनी मला विचारलं तुम्ही गीत लिहिणार का? आता गीत आणि माझा काही संबंध नव्हता तसा, ठीक आहे म्हणलं मी प्रयत्न करते, आणि मी प्रयत्न केला. गीत हवं होतं, धनगरी गीत हवं होतं. अहिल्या मातोश्री 8 वर्षाच्या आहेत आणि त्यांच्यावर गीत लिहायचं होतं, म्हणजे कर्तृत्व वगैरे सगळं पुढं होतं. एक 8 वर्षाची कोवळी पोर, त्यांना सुभेदार मल्हारराव होळकर मागणी घालतात, तर तो आनंद मला त्या गीतातून व्यक्त करायचा होता. तर ते मी गीत असं खूप विचार केला, एवढा विचार केला की मला अक्षरशः आईनं सांगितलं तू ते सोडून दे, म्हणे वेळ लागेल तुला. <laughs> तर ते असं होतं की आईला कसं सांगावं की कवी आधीच वेडे असतात. तर ते गीत मी सांगते थोडक्यात, आता माझा आवाज इतका सुंदर नाही, मी फक्त शब्द सांगते मला कसे सुचत गेले. की माझी आजी होती ती कायम मला म्हणायची की आमच्या पाची भावंडामध्ये मी सगळ्यात डावी आहे खरं, पण ती म्हणायची की तू साजिरी आहे, रूपवान आहे. आता आजीला सगळी सगळं नातवंड साजिरी आणि रूपवान दिसतात, आता ते तसं नाही आहे, तुम्हाला आणि मला माहीत आहे, तो भाग वेगळा. तर ती नेहमी म्हणायची की साजिरी आणि रूपवान हे दोन शब्द कानावर होते माझ्या. आता मी वर्णन मांडताना असं मांडलं की साजिरी रूपवान नक्षत्राचं तू गदान, वाढवशील तू मराठी शाहीचा अभिमान, चैतन्याचं जणू रूप धनगराची अशी लेक, तिच्या हर्षबोधाला येई मोगऱ्याचा वास.
सौराज्य जपण्या निवड केली शंभू देवानं, सुंबरानं मांडलं गा सुंबरानं मांडलं, बिरोबाच्या नावानं गा सुंबरानं मांडलं. हे गीत काल माझं रिलीज झालंय. या चित्रपटासाठी एकूण 3 गीतं लिहिलेत मी आणि एक चौथं बॅकग्राऊंडचं एक सॉन्ग आहे ते एक लिहिलं आहे मी. तर आपल्या आयुष्यात अशी खूप मंडळी खरं तर येत असतात, ते सुचवत असतात, सांगत असतात, बोलत असतात, ह्या गोष्टी होत असतात. पण मला एक असं वाटतं की मी एक फार्मासिस्ट आहे सर, आणि फार्मसीमध्ये गेल्यानंतर <laughs> मेडिकल वगैरे सगळं झालं, पण या मार्गाकडे मी पूर्वीपासून मला आवड होती, पण ते आशीर्वाद कुठेतरी असावे लागतात. माझी आई आजही म्हणजे नमस्कार करताना मला कधी आयुष्यमान भव वगैरे म्हणत नाही, तू मोठी गीतकार, मोठी कवयित्री हो, हा तिचा आशीर्वाद आज कुठंतरी मला वाटतं ह्या दृष्टीने मला हां. आणि वडिलांनी काल ते गाणं ऐकलं जेव्हा, त्यांना फारसं हे क्षेत्र आवडत नाही तसं, पण काल मला पहिल्यांदा त्यांनी फेटा बांधला, तो क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण होता असं मला वाटतं. आयुष्यात आपल्या 3 प्रकारची माणसं असायलाच हवीत असं मला वाटतं. निरपेक्ष प्रेम करणारे आई वडील, दुसरी म्हणजे निंदक. मला असं वाटतं की ज्याच्या आयुष्यात निंदक आहे तो सगळ्यात नशीबवान माणूस आहे, कारण आयुष्यभर चालणारा घाव जिवारी पाहिजे, एकट्याने चालणारा जीव करारी पाहिजे, यश प्रगतीच्या गवसतील वाटा सहज, फक्त तुमचं अपयश सांगणारा निंदकाचा गाव शेजारी पाहिजे असं मला वाटतं. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कान पिळणारं कोणीतरी आयुष्यात हवं. तर माझ्या नशिबाने माझे पती ती भूमिका बजावतात. <laughs> म्हणजे इतरांचे पती तू हे काम केलं नाही, ते काम केलं नाही, ह्या गोष्टी असतात. माझे पती मला विचारतात आल्यानंतर, का तू सर्वा काव्यसंग्रह आणला होता ना, आपला कथासंग्रह व्यंकटेश माडगुळकरांचा वाचला का तू? 30 पानं वाचली, हां, 150 पानं आहेत त्याच्यामध्ये. तर हे टोकणं आम्हाला रोज असतं अक्षरशः. तर इतरांना काय गिफ्ट मिळत असतील मला माहीत नाही, मला आतापर्यंत मिळालेली सुंदर गिफ्ट त्यांच्याकडून मृत्युंजय, युगंधर, सप्तरंग, मारवा, हे सगळे काव्यसंग्रह, कथासंग्रह इतके सुंदर सुंदर असे 20-25, म्हणजे प्रत्येक वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस सगळे माझी पूर्ण लायब्ररी तयार आहे. <laughs> एवढे मला खरं तर गिफ्ट दिलेले आहेत त्यांनी, त्याबद्दल मी त्यांची खरं आयुष्यभर ऋणी राहील. कारण माझं असं म्हणणं आहे की वाचणारा माणूस कधी अपयशी होत नाही सहसा. हां, आणि एक समारोपाकडे जाताना मी एक व्यंकटेश सरांबद्दल सांगू इच्छिते की विनयशील म्हणलं की माझ्या डोळ्यासमोर सर उभे राहतात. <laughs> एकही शब्दाने मला मोठा असो माणूस, लहान असो, एखाद्याने किती छान असावं त्याचं उदाहरण म्हणजे व्यंकटेश दादा आहेत. खरं तर मी हक्काने दादा म्हणते आज त्यांना. <laughs> तर मी आता माझी कविता समारोपाकडे येण्याआधी मी माझी कविता सादर करते की इथे बसलेले कवी कवयित्री आहेत, सगळे लिहितात, मी लिहायची, पण एक मनात असतं की कोण मला काय म्हणेल का, किंवा मी लिहिते ते बरोबर आहे का. मला वाटतं लिहिणं फक्त अर्थपूर्ण असावं, बाकी लोक काय म्हणतील त्याच्याशी जास्त घेणं देणं नसावं. आणि <laughs> तीच कविता मी सादर करते, लोक काय म्हणतील. लोक काय म्हणतील, आपल्यावर हसतील, टोळक्याने बसतील, आपल्याला पाहून कुजबूज करतील, डिवचून पाहतील, चिडवून पाहतील, शब्दांचे वारसुद्धा करून ते पाहतील. इतकंच ते करू शकतात. त्यांना अडवायला जाऊ नका, चिखलात दगड टाकून तुम्ही पाहू नका. आपण फक्त इतकंच करायचं, कानांना पडदे पोलादी बसवून घ्यायचे, ध्येयाशिवाय डोळ्यांनी काही नाही पाहायचे. शब्द जर समोरच्याचे असतील धारदार, मनाच्या ढालीने तू परतून लाव सारे वार. इतकं करत असताना फक्त ठेव चेहऱ्यावर एक गोड हसू आणि कळपात राहून स्वतःची वाट फक्त नको हरवून बसू. धन्यवाद, एवढंच बोलते, धन्यवाद. माळावर तर माळावर. माझी एक कविता होती मधुमालतीमधली, सरांना खूप आवडलेली, तर ती मी सादर करते. झुरायचे की आनंदाच्या हिंदोळ्यावर झुलायचे, ज्याचे त्याने ठरवावे हो नेमके काय करायचे. रंग नाही म्हणून सांगा मोगरा कधी रुसतो का, रोज फुलते सदा फुली गंध तिला असतो का. काटे सलती तेव्हा कुठे गुलाब राजा ठरतो, माथी झेलतो ज्वाला तेव्हा गुलमोहराला रंग चढतो. अबोल चापा गंध उधळीत होतो वारावरती स्वार, रातराणीचा गजरा करतो कित्येकांच्या काळजावर वार. पारिजात रिता होतो उधळून सारे गंध, मोगऱ्याचा दरवळ करतो साऱ्यांना बेधुंद. रानफुलाचे जगणे किती सहज सोपे सुंदर, टोचतानाही हजारो कुसळे हसू असते अधरावर, हसू असते अधरावर. धन्यवाद.